प्रत्येक घरातील स्त्रीवरती एक विशिष्ट अशी जबाबदारी येऊन पडलेली असते. मग ती लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांचीच जबाबदारी ती स्त्री घेत असते. त्याचबरोबर येणारे जाणारे असतील किंवा मग इतरही काही गोष्टी असतील, घराचा घरखर्च असेल, त्याचबरोबर साफसफाई असेल, देवपूजा असेल, या सर्व गोष्टींची जबाबदारी महिलेवरती असते. मग ती जॉब करणारी महिला असो किंवा मग गृहिणी असो, तिच्यावरती या सर्व जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या असतातच. आणि या जबाबदाऱ्या पार पाडताना बऱ्याच वेळा महिलांकडून अशा काही चुका होतात की ज्याच्यामुळे आपल्या पतीची इन्कम जी आहे ती तेवढीच राहते किंवा मग पतीचा खिसा हा नेहमी रिकामा असतो. तर अशा कोणत्या चुका आहेत की ज्या आपल्या महिलांकडून होतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे धन टिकत नाही, पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो जास्तीत जास्त खर्च होतो, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला काही नियम दिलेले आहेत. धार्मिक ग्रंथांमध्ये देवी देवतांची सकाळ आणि संध्याकाळच्या पूजेचे नियम हे स्वतंत्रपणे वर्णन केले आहेत. तर आपण जेव्हा सकाळची पूजा करतो तेव्हा देवघरामध्ये जी घंटी असते ती वाजवत असतो, परंतु संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण देवपूजा करतो, सूर्यास्ताच्या वेळची जी देवपूजा असते त्या पूजेमध्ये आपण देवघरातली घंटा कधीही वाजवू नये. हा एक महत्त्वाचा नियम आहे. याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हटलं जातं की सकाळी पूजेच्या वेळी जेव्हा आपण घंटा वाजवतो तेव्हा त्याच्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. परंतु तीच घंटा जर तुम्ही संध्याकाळी पूजेच्या दरम्यान वाजवत असाल तर धार्मिक मान्यतेनुसार संध्याकाळी ही देवी देवतांची झोपण्याची वेळ असते, त्यावेळी घंटा किंवा मग शंख वाजवू नये. पितृदेवतांना अस्तित्वात येण्यासाठी शांतता आणि सुसंवाद आवश्यक आहे. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी घंटा वाजवल्यास शांतता आणि सौहार्द भंग होऊ शकतं, ज्यामुळे पितृदेवतांचा असंतोष निर्माण होतो. हे एक महत्त्वाचं कारण आहे की याच्यामुळे आपल्याला संध्याकाळच्या देवपूजेमध्ये घंटा वाजवायची नाही. सकाळची जी पूजा करतात त्याच्यामध्ये आपण नक्कीच घंटेचा नाद करू शकतो, घंटा वाजवू शकतो, शंख वाजवू शकतो. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे किंवा दुसरा महत्त्वाचा नियम आहे, आपल्या घरातील झाडू किंवा मग पोछा या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत आहे की नेहमी कुणालाही बाहेरच्या येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला दिसणार नाही अशा पद्धतीने त्या ठेवाव्यात. परंतु बऱ्याच वेळा आपल्याकडून असं होतं की या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने ठेवलेल्या असतात की येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला त्या दिसतात.
आणि हे एक कारण आहे की आपल्या पतीचा जो खिसा आहे तो नेहमीच या कारणामुळे रिकामा असतो. कारण घरातला झाडू हा लक्ष्मी स्वरूप मानला जातो आणि घरातली लक्ष्मी येता जाता कुणालाही दिसू नये आणि या कारणामुळे झाडू असेल किंवा मग तुमचे पुसण्याचे जे कपडे असतात ते किंवा मग तुमचा मॉप असेल तर या सर्व गोष्टी अशा ठिकाणी ठेवा की ज्या कुणालाही दिसणार नाही. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याच वेळा स्त्रियांकडून मळलेलं पीठ जे आहे ते जास्त होतं आणि त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. आता हे फ्रीजमध्ये ठेवलेलं पीठ आरोग्यासाठी अजिबात चांगलं नसतं, परंतु तरीसुद्धा बऱ्याचशा महिला हे पीठ रात्रीचंच मळून ठेवतात. सकाळी घाई असते किंवा काही इतर ऑलरेडी बनवतानाच ते जास्त बनवतात किंवा मळतात की ज्याच्यामुळे आपल्याला सकाळी घाई होणार नाही आणि सकाळच्यासाठी यातलं काही पीठ जे आहे ते शिल्लक राहील. पण तुम्ही जर बघाल तर त्या पिठाच्या पोळ्या चपात्या ज्या असतात त्या काळसर येतात, त्या अजिबात खाण्यासारख्या नसतात आणि त्या खाव्याशा पण वाटत नाही. या कारणामुळे कधीच रात्रीच्या वेळी पीठ मळून सकाळच्या त्याच्यात चपात्या किंवा पोळ्या बनवू नका. एक वेळ तुम्ही सकाळी 9-10 वाजता जर पीठ मळलं आणि त्याच्या पुन्हा 5-6 वाजता जर पोळ्या बनवल्या संध्याकाळच्या वेळी तरी हरकत नाही, परंतु रात्रीच्या वेळी जर तुम्ही असं पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवत असाल तर असं म्हटलं जातं की हा जो नैवेद्य आहे किंवा हे जे पीठ आहे ते भूतांचं अन्न किंवा मग वाईट शक्तींसाठी हे अन्न बनतं आणि त्या वाईट शक्तींचा प्रभाव त्या गोष्टीवरती होतो. आणि या कारणामुळे आपण कधीही रात्रीचं जे पीठ फ्रीजमध्ये ठेवतो त्याच्यात चपात्या बनवायच्या नाही आणि ते खायचंसुद्धा नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर दही, दूध या गोष्टी कुणालाही उधार देऊ नये. बऱ्याच वेळा आपले शेजारी पाजारी असतील, इतरही कोणी व्यक्ती असतील तर आपल्याकडे दूध, दही या गोष्टी मागायला येतात, परंतु लक्षात ठेवा, शक्यतो दही, दूध या गोष्टी आपल्याला कधीही संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातून बाहेर जाता कामा नये. ज्यावेळी आपण या गोष्टी कुणाला तरी देतो, या वस्तू कुणाला तरी देतो, त्यावेळी आपलाच खर्च वाढत असतो. आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरामध्ये जाते आणि या कारणामुळे आपले आर्थिक सुबत्ता जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे चुकूनही एखादी व्यक्ती तुमच्याकडे दही मागण्यासाठी आली तर सूर्यास्ताच्या वेळी ते कुणालाही देऊ नका, त्याचबरोबर दूध देखील कुणाला देऊ नका. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे स्वयंपाकघरामध्ये सिंकमध्ये नेहमी भांडे तसेच ठेवणं. बऱ्याचशा स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की दिवसभराचा जो थकवा असतो तो थकवा खूप जास्त असतो आणि त्याच्यामुळे रात्री जेव्हा जेवण होतं, मोस्ट ऑफ the तुमची मोठी फॅमिली असेल तर अशा वेळी असं होतं की जेवण झाल्यानंतर इतके सारे भांडे जे आहे ते घासण्याचा कंटाळा येतो आणि म्हणून ते भांडे सिंकमध्ये तसेच राहतात.
परंतु ही सर्वात मोठी चूक आहे. अशी चूक जर तुम्ही करत असाल, अन्नपूर्णा माता प्रत्येक रात्री आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करत असते, फिरत असते आणि अशा वेळी जर तुमचं घर, स्वयंपाकघर खराब असेल, त्याच्यामध्ये खरकटी भांडी तशीच पडलेली असतील तर अन्नपूर्णा मातेचा कधीच आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा तर टिकत नाहीच, परंतु आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहत नाही. अन्नपूर्णा माता जी आहे ती अन्नधान्याची आणि त्याचबरोबर आरोग्याची देवता आहे. जेव्हा अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती असतो तेव्हा अन्नधान्याने भरपूर आपलं घर भरलेलं असतं आणि आरोग्यसुद्धा आपल्या कुटुंबातील लोकांचं चांगलं असतं. परंतु ती जेव्हा क्रोधित होते तेव्हा आपल्या घरामध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नधान्याच्या समस्यासुद्धा निर्माण होतात, आपल्याकडे पैशाची कमतरता निर्माण होते. त्याच्यानंतर पुढचा सहावा नियम आहे, सकाळी खूप घाई असते, प्रत्येकीला घाई असते, मिस्टरांचा डब्बा असतो, मुलांची आवरासावर असते, त्यांचे डब्बे असतात, पण यातही तुमच्या घरातून जी कोणी व्यक्ती घराबाहेर जॉबसाठी जाते किंवा ऑफिससाठी जाते किंवा इतरही कामांसाठी जाते त्यावेळी त्या व्यक्तींना न खाता पिता कधीच पाठवू नका. जे काही तुमच्याच्याने होईल किंवा जे काही तुमच्या घरामध्ये बनलं असेल, एक चपाती भाजी अशा पद्धतीचं जेवण बनवून तुम्ही आपल्या पतीला किंवा आपल्या घरातील इतरही व्यक्तींना घराबाहेर पाठवा. कारण जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने त्यांना खाऊन पिऊन घराबाहेर पाठवता त्यावेळी त्या व्यक्तीचं मन जे आहे ते कामामध्ये जास्त लागतं, त्याचबरोबर बाकीचे टेन्शनसुद्धा त्या व्यक्तीला नसतात आणि त्याच्यामुळे त्याचं काम जे आहे ते व्यवस्थितरित्या होतं. आणि आपल्याला माहीत आहे काम जर व्यवस्थितरित्या केलं गेलं किंवा झालं तर तिथेसुद्धा त्यांची पोस्ट वाढते किंवा मग त्यांचा परफॉर्मन्स जो आहे तो चांगला बनतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा यायलासुद्धा मदत होते. पण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण जर या छोट्या गोष्टी किंवा छोटे नियम जर पाळण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला याचा चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे सातवा नियम, की जेव्हा तुमचा स्वयंपाक होतो, स्वयंपाक झाल्यानंतर आपल्या प्रत्येकीला हा नियम माहीत पाहिजे, गॅसवरील जे काही भांडं असेल, कढई असेल, तवा असेल, जे काही बनवलं असेल ते गॅसवरून आपल्याला खाली उतरून ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा दिवसभर आपल्या गॅसवरती त्या वस्तू तशाच असतात, परंतु गॅस ही सुद्धा एक माता आहे किंवा लक्ष्मी आहे गॅस, आणि त्याच्यामुळे म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये चुलीवरती काहीच ठेवलं जायचं नाही, फक्त जेवढा वेळ स्वयंपाक बनवायचा आहे तेवढाच वेळ काहीतरी भांडी असतील, कढई म्हणा, तवा म्हणा ठेवल्या जायच्या, नंतर या गोष्टी उतरून ठेवल्या जायच्या. तर त्याच पद्धतीने सध्याच्या काळामध्ये गॅस आहे आपल्याकडे, तर या गॅसचं सुद्धा तसंच आहे की या वस्तू ज्या आहेत त्या कधीही त्याच्या डोक्यावरती म्हणजे लक्ष्मीच्या डोक्यावरती ठेवू नयेत, मग त्या रात्रीच्या असो किंवा सकाळच्या असो, त्या जेव्हा आपलं काम होईल तेव्हा त्या आपण गॅसवरून उचलून खाली ओट्यावरती ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे आठवी, ती म्हणजे कधीच आपल्याला 3 चपात्या द्यायच्या नाही किंवा 3 पोळ्या. जेव्हा पण आपण ताटामध्ये कुणाला पोळ्या वाढतो तेव्हा 2 वाढू शकता, 1 वाढू शकता, परंतु 3 पोळ्या किंवा 3 चपात्या कुणालाही वाढू नये, 3 पुरी कुणालाही वाढू नये. 3 हा अंक जो आहे तो अन्नशास्त्रामध्ये खूप घातक मानला जातो आणि या कारणामुळे 3 अंकाला इथे महत्त्व दिलं जात नाही. या उलट जेव्हा 3 अंकाचा प्रश्न येतो किंवा काहीही गोष्टी 3 अंक येतात तेव्हा या गोष्टी ज्या आहेत त्या दिल्या जात नाही किंवा 3च्या संख्येने कोणत्याही गोष्टी करत नाही. मग त्या टिफिनमध्ये तुम्ही 3 चपात्या देत असाल तर ते सुद्धा मान्य नाही. एक तर तुम्ही 2.5 द्या किंवा 3.5 द्या किंवा 4 द्या, परंतु 3 एखाद्याच्या ताटात सुद्धा वाढताना तुम्हाला 3 पोळ्या किंवा चपात्या वाढायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो नियम आहे 9वा, ही चूक बऱ्याच जणींकडून होत असेल तर ती म्हणजे जेव्हा पण आपण शेवटची चपाती बनवतो तर ती चपाती सगळ्यात छोटी बनवणं. याच्यामुळे सुद्धा आपली आर्थिक परिस्थिती मंदावते, आर्थिक परिस्थिती सुधारत नाही. तर बघा, शेवटी थोडंसं पीठ शिल्लक राहिलं की आपल्याला वाटतं आपण याची छोटी चपाती किंवा पोळी बनवून टाकू, पण असं करणं अत्यंत चुकीचं आहे. जेव्हा तुम्हाला कळतं की आपलं आता हे मोठी चपाती बनवू शकत नाही, एक छोटी चपाती बनवावी लागू शकते, तर 2 तुम्ही समान आकाराच्या चपात्या बनवा, पण एकच चपाती एकदम छोटी बनवायची असं तुम्ही करू नका. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, हा नियम आहे 10वा किंवा चूक आपल्याकडून होत असते. गरम गरम जेव्हा तवा असतो किंवा कोणतीही भांडी असतात किंवा गॅस ओटा असतो तर ते लगेचच आपण धुवायला घ्यायचे नाही, स्वच्छ करायचे नाही. त्याचबरोबर तवा असेल तर गरम तव्यावर, गरम कढईवर कधीही पाणी ओतायचं नाही. याच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही गॅसवरती गरम पाणी ओतता तेव्हासुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि त्याचबरोबर आपल्यालासुद्धा चटका वगैरे लागण्याची भीती असू शकते. या कारणामुळे जेव्हा आपलं चूल असेल किंवा मग जेव्हा आपला गॅस गरम असेल तेव्हा लगेचच त्याच्यावरती पाणी ओतू नका. त्याच्यानंतर 10वा नियम आहे की जुन्या ज्या वस्तू आहेत जसं की तवा असेल, कढई असेल, तर या जेव्हा जुन्या होतात आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला याचा काहीच फायदा नाही किंवा काहीच उपयोग नाही, मग आपण दुकानातून नवीन घेऊन येतो. परंतु या ज्या गोष्टी आहेत त्या कधीही कुणाला चुकूनही देऊ नका. आणि त्याचबरोबर दुसऱ्यांना या गोष्टी तर द्यायच्या नाहीच आहेत, परंतु तुम्ही जर या गोष्टी वापरत नसाल तर त्या अशा ठिकाणी ठेवून द्या की त्या येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला कुणालाही दिसणार नाही. कारण घरातला तवा आणि कढई या गोष्टींना सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. त्याच्यामुळे या गोष्टी एकतर तुम्ही कुठेतरी ठेवून द्या किंवा मग अगदीच दुकानामध्ये जाऊन त्या देऊन दुसऱ्या वस्तू घेतल्या तरीसुद्धा हरकत नाही. त्याच्यानंतर शेवटची महत्त्वाची चूक आहे, जेव्हा पण आपल्या घरी कोणी पाहुणे रावळे येतात किंवा मग जे कोणी व्यक्ती येतात आपल्या घरासमोर मागण्यासाठी, जे व्यक्ती येतात त्यांनासुद्धा कधीही रिकाम्या हाताने पाठवू नये. कारण जेव्हा कधी तुम्ही एखाद्या व्यक्तीला रिकाम्या हाताने पाठवता तेव्हा त्या व्यक्तीसोबतच देवी देवतांचा सुद्धा अपमान होतो. आणि जेव्हा कधी आपल्या घरी पाहुणे येतात तर अशा वेळी कधीच त्यांचा पाहुणचार करायची तुम्हाला जर संधी मिळत असेल तर ती चुकवू नका, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद खूप पटीने मिळून जातात. I hope की ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.